सर, तुम्ही शहराध्यक्ष आहे, काय सांगाल मोहप्यामध्ये तुमचा उमेदवार उभा आहे, काय स्थिती राहणार एकंदरीत या विजयाच्या संदर्भात तुमचं काय मत?
मोहपा शहर काँग्रेस अध्यक्ष आमचे माजी मंत्री सुनील केदार साहेब याच्या नेतृत्वाखाली आमचं मोहप्याचं आजच नाही, याच्या काही वर्षाआधीपासून आम्ही त्यांच्या नेतृत्वात काम करत असतो. त्या नेतृत्वाखाली आम्ही परिपूर्ण, आम्हाला विश्वास आहे का विकास भरपूर काही म्हणजे समोर जाईल. इथचे रोडचे काम आहे, अजून काही आहे. आणि आमचे नगराचे जे काँग्रेस तर पक्षातर्फे माधव एकनाथजी चर्चर यांना आणि आमचे प्रभाग क्रमांक 3 इथे आम्ही आमची उमेदवारी आणि सर्व पॅनलसाठी आम्ही गावकऱ्यांना विश्वासात घेऊन आणि विनंती करून त्यांचा सहयोग आम्ही मागू.
बढ़िया. हो गया.